मी ट्रान्सपोर्ट मंत्री झालो आणि विशेषतः एक माझ्या मनात खूप मोठी इच्छा होती की या देशात दीड कोटी लोक हा माणूस माणसाला घेऊन खिचण्याचं काम करत होता, सायकल रिक्षा. आणि आपल्या इथे बिहार, झारखंड आणि विशेषतः बंगालमध्ये अशी स्थिती होती की माणूस आपल्या खांद्यावर जू ओढून माणसं खिचून न्यायचा. आणि ज्यावेळी ही बघितल्यावर माझ्या मनात नेहमी याचं वाईट वाटलं, कारण मी जेव्हा लहानपणी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक जिथे नागपूरला आहे टिळक पुतळ्याला, तिथे एक चढाव आहे आणि मी माझ्या आईबरोबर ज्यावेळी रेल्वे स्टेशनवर जात असतो होतो त्यावेळी चौघंजणं बसलेले ते रिक्षात आणि त्या रिक्षावाल्याला ओढता येत नव्हता रिक्षा. त्यावेळी तो त्याच्या अंगातून घाम गळत असताना त्याची स्थिती बघून, केविलवाणी स्थिती बघून मनाला खूप वाईट वाटायचं. त्यावेळी पटकन पटकन उडी मारायचो आणि मग त्या रिक्षाला मागून ढकलायचो. तेव्हापासून तो प्रसंग माझ्या मनात कोरला गेला होता. आणि म्हणून मी मंत्री झाल्यानंतर त्यावेळी सगळे I I टीमधले एक्सपर्ट, ऑटोमोबाईलमधले एक्सपर्ट सगळ्यांची एकत्र मीटिंग बोलावली आणि मी त्यांना असं म्हटलं की आपल्याला याच्यावर मेकॅनिक्स ड्रिव्हन e rickshaw हे नाही तयार करता येत का? तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, करता येईल, पण याच्यात अभ्यास करावा लागेल. मी हे काम त्यांना दिलं ट्रान्सपोर्ट मंत्री म्हणून. त्यांनी ई रिक्षाचे अनेक मॉडेल तयार केले आणि त्याकरता मी अनुमती अशी दिली की बाजारात जे प्रचलित स्पेअर पार्ट्स आहेत निरनिराळ्या कंपनीचे, I S I स्टँडर्डचे, ते जोडून तुम्ही तयार करा. ते तयार करा असं मी सांगितलं अधिकृत रेकॉर्डवर. त्यांना सांगितल्यानंतर ज्या कंपनीचे जे स्टँडर्ड्स पार्ट होते, टू व्हीलर कंपनी मोठ्या मोठ्या देशातल्या, त्यांना जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा ते याच्या विरुद्ध हायकोर्टात, सुप्रीम कोर्टापर्यंत गेले. आणि सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर याच्यावर केस झाली आणि मला अटर्नी जनरल जे होते आपले देशाचे, त्यांनी सांगितलं की तुम्ही म्हणता ते भावनात्मकरित्या बरोबर आहे, पण त्या कंपनीचे स्टँडर्ड पार्ट्स याकरता वापरणं हे किती म्हटलं तरी कायद्याच्या याच्यात बसवणं अडचणीचं आहे. मग मी त्यांना एक गोष्ट सांगितली की म्हटलं तुम्ही हे आर्ग्युमेंट करा, नाही तर मी येतो कोर्टामध्ये. ते म्हणे तुम्ही येऊ नका, अशी पद्धती नाही आहे. तर मी त्यांना महात्मा गांधींनी असं सांगितलं आहे की ज्यावेळी तुम्हाला एखादा निर्णय हा कायदा मोडून गरीब माणसाच्या हिताकरता जर तो निर्णय असेल तर तो कायदा मोडायला कुठल्याही प्रकारची हरकत नाही, त्यात फक्त गरीब माणसाचं हित आहे का हे बघितलं पाहिजे.
तर म्हटलं मी यात गरीब माणसाचं हित आहे, कारण तुम्ही जर हे पार्ट्स अलाउ केले तर ऐंशी हजार रुपयाचा e rickshaw तयार होईल आणि तुम्ही जर हे नाही केलं तर हा रिक्षा पावणे दोन लाखात जाईल आणि हे मानवी शोषण होणारी ही प्रथा आहे आणि म्हणून तुम्ही हे आर्ग्युमेंट करा. सुप्रीम कोर्टाने आमच्या बाजूने निर्णय दिला. e rickshaw मोठ्या आज देशात जवळपास शंभर टक्के ही प्रथा समाप्त झाली. आज दीड कोटी लोक मानवीय शोषणातून मुक्त झाले. आणि आता दुसरं होतं ते एक क्विंटलचं पोतं असं पाठीवर ठेवायचे, तर सगळ्या ठिकाणी ई कार्ट आली. पण ज्यावेळी हे सगळं मंजूर झालं त्यावेळी मी पाहिलं, बँकेच्या लोकांना बोलावलं, राष्ट्रीयकृत बँकेना, की तुम्ही फायनान्स करा. फारसा उत्साह नाही मिळाला. आणि मला सांगताना आनंद होतो, ज्यावेळी मी कोऑपरेटिव्ह बँक, क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची मिटिंग घेतली, ठिकठिकाणी दोन मिटिंगा घेतल्या आणि मी त्यांना विनंती केली की यांना तुम्ही फायनान्स करा. तुम्हाला आश्चर्य वाटेल, लाखोच्या संख्येने या छोट्या छोट्या संस्थांनी या सायकल रिक्षा चालवणाऱ्या लोकांना फायनान्स केला आणि आज ते मेकॅनाइज देऊन ई रिक्षाचे मालक झाले. माझी पत्नी एका कोऑपरेटिव्ह बँकेची अध्यक्ष आहे आणि त्या बँकेचे डायरेक्टर आणि सगळे ते थोडं, मी जरी राजकारणात तरी माझ्या परिवारातले कोणी नाही आहे आणि मी राजकारणात म्हणजे काहीतरी उधळपट्टी करून कोणाचं तरी लोन मंजूर करायला सांगतो असा त्यांचा समज असल्यामुळे त्यांच्या बँकेच्या बाबतीत तुम्ही आम्हाला काही कोणाला लोन द्यायला सांगू नका अशा सूचना अधूनमधून मला ते देतात, मी देतही नाही. पण मी ज्यावेळी त्यांना म्हटलं की तुम्ही द्या, तर तिने माझ्या बायकोने मला लगेच सांगितलं की आमचे पैसे डुबले तर तुम्ही जबाबदार आहात का? तर मी आज त्याला एवढंच म्हटलं की तू पहिले पन्नास रिक्षांना देऊन पहा. आणि आज तुम्हाला सांगतो, त्यांनी आठशे रिक्षांना फायनान्स केलं, एकही डिफॉल्टर नाही. म्हणजे एका छोट्याशा बँकेने आठशे लोकांना, अशा कित्येक क्रेडिट सोसायटीनी छोट्या छोट्या लोकांना, भाजीवाला असेल, ई रिक्षावाला असेल, छोटंसं रेस्टॉरंट आहे, चहाचा टपरीचा स्टॉल आहे, तो दहा रुपये रोज त्या तो एक एजंट फिरतो, पैसे गोळा करतो आणि ते पैसे देतो. किती मोठी सोय झाली. आणि जर या कोऑपरेटिव्ह संस्थांनी जर त्यांना पैसे दिले नसते तर राष्ट्रीयकृत बँकेत अहो आतमध्ये जाता नसता आला अशी स्थिती आहे, कारण फायनान्स छोटा आहे. आणि त्यामुळे आज समाजामध्ये जे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्या लोकांना संपूर्ण समाजाच्या बरोबर आणण्यामध्ये महाराष्ट्रातल्या सहकारी चळवळींनी कृषी क्षेत्रामध्ये, अर्बन कोऑपरेटिव्ह बँकांच्या क्षेत्रामध्ये, क्रेडिट सोसायटीच्या क्षेत्रामध्ये किती काम केलं आहे आणि हे आम्ही सगळ्यांनी अनुभवलं आहे.